नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam गेलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. तर मंडळी, आम्ही निघालो आहे आता वेंगुर्ल्याला आणि इकडनं आम्ही CNG भरतोय आणि निघणार आहे रेड्डीचा गणपती बघायला जायचं आहे. जरा बोललो बाहेर पडूया, कंटाळा आलेला घरात बसून. बोललो आम्ही सगळे जरा फिरूया आणि मजा करूया जरा. आता गावी आले तर कुडाळमधनं इकडनं आता गोवा हायवे रोडवर आहे आणि सावंतवाडी जवळच आहे. चला आज बघूया रेडीचा गणपती, तुम्हाला दाखवतो. तिकडनं वेंगुर्ल्याला जायचं आहे, आज फिरूया फक्त. तर मंडळी, मुंबईकर गेले आणि गर्दी कमी झाली CNGला, नाही तर पूर्ण लाईन असायची. जास्त गर्दी नाही, मोजून 3-4 गाड्या CNGसाठी.
हा जावं लागणार बँकेत. चुना लागलाय, दुसऱ्याचा लागला आज चुना.
तर मंडळी, आता आम्ही पोचलो आहे चौघ जण वेंगुर्ला मार्केटमध्ये आणि त्या साईडला आहे पुढे वेंगुर्ला डेपो आहे. इथे मंदिर आहे, श्री मानसी देवस्थान आहे आणि आता निघालो आम्ही पाया पड. तर मंडळी, इकडनं जेव्हा येतात ना गाड्या तर कोणी हॉर्न नाही मारत. आणि आता जाऊया सरळ. माझे पार्टनर गेलेत पुढे, आम्ही राहिलोय पाठी. आणि ते सगळी नारळाची झाड आहेत जास्त करून. ऋषी, आता झेंड्याचा काय सीन आहे?
हे सर्व लोक नवस करतात आणि ते नवस जर पूर्ण झाले ना, ते इथे येऊन ते झेंडे त्यांच्या प्रत्येकाने नवसाचे बांधले जाते.
ओके.
देवीच्या याच्यावर आहे ते नवस पूर्ण झाले सर्व झेंडे आहेत.
ओके,
हां, ते आता आता नवस ज्यांनी केलेले असतील, ज्यांची जत्रा भरते त्या जत्रेत ते झेंडे, हां, फेब्रुवारी जत्रा भरते.
बरं, फेब्रुवारीमध्ये ना? आणि इथे ऑन का नाही मारत देवाचे इथे?
हां, ते हॉर्न हे म्हणजे एवढं माहिती तर नाही, पण पूर्व सगळे लोक सांगतात, गावातले पण लोक सांगतात की हॉर्न नसतो मारायचा आणि कोण मोस्ट ऑफ मारतच नाही.
ओके
कधी आता ह्या पुलावरून जाताना इथपर्यंत.
ओके, म्हणजे चांगली माहिती दिलीस तू.
हां.
तर भाऊजी आता नवस बोलतायत.
म्हणजे मानसेश्वर हे मानसेश्वर देवस्थान, हे मानसेश्वर देवस्थान हे जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 200-250 वर्ष झाली. जसं आहे तसं हे ठिकाण आहे.
किती वर्ष झाली?
200-250 वर्ष आधी झालेलं आहे हा मंदिराला.
ओके, या मंदिराला.
पहिल्यांदा छोटंसं मंदिर होतं, आता हे मोठं मंदिर झालेलं आहे. आणि हा व्हिडिओ हा मानस काठी आहे बाजूला, तर त्या मानस काठी देवस्थान हे देव मंदिर आहे.
ओके.
ह्या <clears throat> मानस काठी असल्यामुळे ह्या देवाचं नाव मानसेश्वर पडले. मनातली इच्छा पूर्ण करणारा असा मानसेश्वर आहे हा.
ओके.
आणि लोकांना बऱ्याच लोकांना अनुभव आहे. म्हणजे आणि प्रत्यक्ष देवाचे वेंगुर्ल्याचे देवस्थान, वेंगुर्ल्याच्या देवाने त्या हे बाहेर म्हणजे ज्या ज्या ठिकाणी गेले होते देवस्थानात तीर्थयात्रेला म्हणजे महोदयाला गेले होते, त्या ठिकाणी ताकद बघून तिथे अधिष्ठान दिलेलं आहे मनसेला. आणि त्याला इथे अधिष्ठान देऊन याला कुर्लीचं वाहन म्हणून कुर्लीचं वाहन दिलेलं आहे.
ओके.
त्याच्यामुळे आणि लोकांना इथे इथे त्याच्या लोकांना पहिल्यांदा सांगितलं तो 10 पायाचं वारूळ देतो असं सांगून त्यांना त्या इथे आणलं होतं. त्या 10 पायाचं वारूळ म्हणजे हे लोकांना हे देवाला वाटलं काय मोठं काहीतरी देतं म्हणून त्यांनी त्यांच्याबरोबर आला. आल्यानंतर अधिष्ठान देण्यासाठी 2-4 जागा निवडले, पण याची मनपसंत उतरेना म्हणून त्यांना हे नंतर मग त्यांचे कौल प्रसाद वगैरे घेऊन इथे ही जागा पसंत केली आणि ही जागा दिलेली आहे. इथे आलं हे वाहन म्हणून 10 पायात वाळू मग एक खेकडा दिलेला आहे, असे लेखाची हे व्याख्यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे ह्या देवस्थानाकडे ते मोठ्याने आवाज केले चालत नाही आणि मनातली इच्छा पूर्ण केल्यानंतर पूर्ण होते. लोकांना 100% खात्री आहे. कुठूनही हाक मारली तरी हाक हाकेला हाकेला एका हाकेला उग देतो असे लोकांचा अनुभव आहे. आत्ताच काही वेळापूर्वी एक बाई सांगत होती मला, आमच्या पाहुणा विचारतो डॉक्टर येणार होते त्यावेळी, त्या कोण रात्री कोण नव्हतं, तर एक माणूस म्हातारा माणूस कोणतरी मला सोबत करून त्या रात्रीचा अंधाराचं सोडलं आणि नंतर पाठीमागून बघतो तर माणूस गोललेला आत्ता सांगून गेली ती बाई म्हणून, जुलेकर बाई म्हणून ती आत्ता सांगून गेली.
ओके.
हां, आणि ह्या एका दिवसाची ही माघ ह्या देवाची जत्रा माघ शुद्ध अष्टमीला येते. ते माघ शुद्ध अष्टमीला एवढ्या ह्या समोर एवढ्या
माघ म्हणजे केव्हा, कुठल्या महिन्यामध्ये?
माघ शुद्ध अष्टमी म्हणजे जवळजवळ जानेवारी ते फेब्रुवारी, जानेवारी शेवटचा आठवडा आहे आणि मार्च महिन्याचा, फेब्रुवारीचा 2 आठवडे, म्हणजे पहिले 2 आठवडे ह्या ह्या दरम्यान जत्रा येते.
हम्म. अच्छा.
माघ शुद्ध अष्टमीला जत्रा भरते.
हम्म.
जत्रेला खूप गर्दी असते आणि जत्रा आणि तेव्हा ह्या देवाला आवाज चालत नाही म्हणून इथून जवळजवळ 2-3 फरलांगावर, 1-1.5 फरलांगावर दहीकालाचा उत्सव कार्यक्रम चालतो.
हम्म. अच्छा.
ही दहीकाला तिथे लाईट नाही चालत, तिथे फक्त हे देवाला नवस करतात.
हम्म.
बत्तीचे पेट्रोमॅक्स, त्या बत्तीचे पेट्रोमॅक्सचे ते नवस करून त्या बत्तीच्या उजेडात जत्रा केली जाते. अशी आख्यायिका आहे. त्यामुळे ते आता मोठ्याने समोर रस्त्याने कुठे आवाज तुम्हाला दिसणार नाही, मोठ्याने हॉर्न वगैरे वाजवून त्या दिसत नाही.
हम्म. आणि ह्या झेंड्याचं काय आहे ते?
ह्या झेंड्यात ह्या देवाला मानाची निशाणकाठी म्हणून देतात.
अच्छा, समजा कोणी नवस पावला.
नवस कोणा मोठा मुलगा होत नाही, लग्न होत नाही, नोकरी मिळत नाही किंवा घरात शांतता वगैरे मिळण्यासाठी, फल मिळण्यासाठी देवा नवस करतात.
हम्म. हम्म.
त्याचं अनुभूती घेऊन नंतर हे नवस करतात. हे कसं एका दिवसात एवढे हे झेंडे आलेले आहेत.
फक्त झेंडा आणि नारळ बाकी असं दुसरा काय काही पण देऊ शकतो का?
नारळ हा ह्या देवाला आणखी झेंडे निशाण, मानाची निशाणकाठी नारळशिवाय तिथे पेढे ठेवतात, साखर ठेवतात, इतर आणखी गूळ, कुंकू, नारळ कोंबे पण ठेवतात.
अच्छा. हम्म.
नारळ कोंबे जत्रेदिवशी सहसा ठेवत नाही, पण इतर 12 महिने नारळ कोंबा ठेवतात. बकरा तसं मोठं कोणाची इच्छा असेल तर बकरा पण ठेवतात.
अच्छा.
असे तऱ्हेतऱ्हेचे नवस आहेत लोकांचे.
नाही, पण झेंडा आणि काटे आणायचे असेल तर कुठून आणायचे? आपल्या इथे भेटणार का?
इथे हा 12 महिने ते तुम्ही सांगितलं तर ते व्यवस्था करतो आम्ही. गावकर मंडळ आम्ही कोणाचे ते सांगून व्यवस्था करतो आम्ही.
अच्छा. समजा एखादा लांबून येणार असेल त्याला कुठून आणणार गाडीमध्ये नसेल तर?
लांबून असले तर सांगितलं तर आम्ही व्यवस्था करतो. आणि जत्रे दिवशी काही ते घेऊन बसलेले असतात.
अच्छा, म्हणजे ते जत्रे दिवशीच आपण हे करायचं यायचं.
हो.
समजा आता
असं काय नाही, जत्रे दिवशी नवस फेडला असं काय नाही, दुसऱ्या दिवशी आता सोयीनुसार आता देवाला कधी नवस फेडू शकतात.
तेव्हा पण भेटेल आपल्याला काटे इथे.
हो हो, तेव्हा तेव्हा भेटतात, बाहेर भेटतात, इतर दिवशी भेटत नाही.
ओके.
हां, याप्रमाणे आख्यायिका आहे.
छोटे छोटे खेकडे.
हा हा.
तर मस्त दर्शन करून दिलं ऋषीने आणि इकडनं आपण चाललोय आता रेडीचा गणपती बघायला. ते पण ऋषी दाखवणार आपल्याला आणि आपल्यासोबत आहे दिनेश भाऊजी, ओमकार आणि ऋषी.
ओमकार ऋषी आणि आम्ही चाललोय आता रेड्डीचं दर्शन करण्यासाठी. वा, उद्या चांगलं वाटलं, प्रसन्न वाटलं.
हा, प्रसन्न वाटलं.
प्रसन्न म्हणजे एकदम
आणि गुरुजींनी चांगली माहिती दिली आणि आम्हाला काय माहिती पण नव्हतं.
गुरुजींनी चांगली माहिती दिली आणि अक्षयने त्याचं चांगलं शूटिंग करून ठेवलं आहे. तुम्हाला सर्वांना माहिती भेटेल त्याची.
बरं,
सर्वांनी बघा आणि सर्वांनी या इकडे. कोकण आपलंच असा.
चला आता. तर मंडळी इकडनं शिरवडे 7 किलोमीटर आणि खूप भारी वाटतंय हे बघा.
बीच काय बोलताय का? आधी बोलतात ना इथे.
आणि तिकडे समोर हॉटेल आहे.
ओमकार हॉटेलचं नाव काय आहे ते?
तर मंडळी आम्ही चालू होतो, सगळीकडे नारळाचे झाड आहे जास्त करून. हे बघा दाखवतो, जिकडे बघा तिकडे नारळाची झाड, त्या साईडला पण नारळाची झाड. आता कुठे जाऊया?
रेड्डीचा गणपती बघायला. रेड्डीचा
बर
हा रेडीचा गणपती, रेडी गावात जिथे संपतं सगळं, म्हणजे धरती संपते आणि पुढेच
चला जाऊया फटाफट, बसा आता गाडीत. काय बोलतो?
महाराष्ट्रातली
पुढे समुद्र चालू होतो, अरबी समुद्राच्या ह्याला चाललो आपण.
बर चला आता ऋषी आपल्याला घेऊन चाललाय, आपण पण जाऊया त्याच्याबरोबर.
लास्ट मोठी मोठी आहे त्या.
ही सुपारीच्या बागा बघा, ही नारळाची झाडं, कोकणीची झाडं आहेत.
जरा जवळ पडतो ना. हा चर्च आहे वाटतं. घेऊया ना बाहेर.
हा बघ इथे जातो, हा बघ इथे, हा तिथे गेला होता, हा मला नाव नाही आठवत आहे.
चल बघायला.
मला 3 वर्ष झाली इथे आलो मी. हा तोच रोड आहे किल्ल्याला जायचा, हा पडका वाडा आहे ना तिथूनच जातो.
तर मंडळी आता आम्ही पोहोचलो आणि गाडी इथे पार्क केली आणि पुढे जायचं आपल्याला रेडी गणपती बघायला. तुम्हाला पण दाखवतो मी आणि मग पुढे गेल्यावर तुम्ही पण दर्शन घ्या.
500 सुट्टे भेटते.
तर ओंकारने पण पूजेचा ताट घेतलाय. तर मंडळी आणि याच्या पुढे ना अरबी समुद्र चालू होतो, ते पण तुम्हाला मी दाखवतो. म्हणजे तिकडे महाराष्ट्राची हद्द संपते.
स्वामी समर्थ मठ.
आणि वेंगुर्ला खूप मोठा आहे आणि पहिल्यांदा मी आलोय, मला खूप भारी वाटतं आणि मेन म्हणजे आनंद झाला.
या साईडने ना समुद्र आहे आणि ना एक इकडे माड आहे जो की वाकडा तिकडे आहे.
हां हां
त्याचे काहीतरी वैशिष्ट्य आहे, मला पण नाही माहिती. आपण खाली जाऊन विचारूया त्यांना.
बरं चालेल. असं काही ना काही तू सांगत जा मला, मला जरी माहीत नसलं तरी तू सांगत जा.
चालेल.
ये ये ये.
मंदिर आहे ना.
तर मंडळी हे मंदिर आहे आणि आता आपण आतमध्ये जाऊया. हो अरे.
धरतीच्या टोकावर आलो आपण.
तर मंडळी, आता बाप्पाचं, आपल्या रेडी बाप्पाचं दर्शन झालं आणि आम्ही आहोत आता आपल्या टोकावर, महाराष्ट्राच्या हद्दीत संपते आणि आज तिथे तिकडनं सुरू होतो अरबी समुद्र. चला, दाखवतो तुम्हाला.
पुढे काय आहे? समुद्र, समुद्र आहे.
हे बघा, पुढे टोक पूर्ण तो समुद्र आहे तिकडे. तिकडे आता जाऊया आणि बघूया. तर मंडळी, त्या साईडला पर्यटक आनंद घेत आहेत आणि तिकडे पण उभे आहेत. मध्येच बीच आहे इथे. चला, आपण जाऊया पुढे थोडं थोडं करून, हळूहळू. आणि माशांचा वास यायला लागला इथे.
आणि ते पहिल्यांदा की वेंगुर्ला पाहिजे. आणि तुला पाहिजे एअरपोर्ट टाकून बघितला. उद्या आल्यावर खाऊया आणि मारूया.
तर मंडळी, आता आलोय समुद्राचा आनंद घ्यायला आणि खूप भारी वाटते आणि सगळे बघा उभे आहेत आणि सगळे आनंद घेतात. खूप भारी वाटते आणि इकडनं जाण्याचं मन करणारच नाही लवकर. <laughs> जर तुम्हाला जर वेळ भेटला किंवा तुम्हाला टाइम भेटला, तुम्ही पण या इकडे. खरंच खूप आवडलं मला वेंगुर्ला. तर मंडळी, हा शंख भेटला मला छोटासा. तर मंडळी, आता आलो आम्ही यशवंत गडावर आणि जरा जाऊया पुढे. छत्रपती श्री संभाजी महाराज. तर मंडळी, आता आपण गडावर जाऊया. यशवंत गड आहे या गडाचं नाव आणि खूप भारी गड आहे आणि ते पण आपल्या कोकणात.
आणि हा मुख्य द्वार आणि आपल्या मावळ्यांना आराम करण्यासाठी जागा होती.
तुम्हाला प्रत्येक नाही, हे सर्व मावळे इथे आराम इथे बसायचे. जेव्हा ऊन बिन वाढायचं ना तेव्हा इथे थंड वाटतं.
बरं.
आतून येऊन बघा, थंड वाटणार तुम्हाला. थंड वाटतं.
बरं, आता आतमध्ये जाऊया.
हे त्यावेळची एसी.
<laughs>
फॅन हे बघ, ते बसायला बघ ना केवढं पूर्ण त्या पॅसेज पूर्ण मोठाच्या मोठा हे आहे.
मग आपलं भाग्य, आपल्याला इथे आलो आपण.
आपण हा यार, खरंच.
तर मंडळी, हा प्रमुख द्वार आणि या द्वारातनं आपण जाऊया आतमध्ये.
हे बघा मावशी, ह्या खोल्या बघा, ही सर्वात मोठी एसी, 12 महिने असते.
हो. हा. हा
हे बघा, हे
हा, या साईडला पाणी.
थंडगार एसी. हे आमच्या छत्रपती इथे पहिले ते मावळे पहारा जे जायचे ना दरवाजावर, त्यांना बसण्यासाठी ही सगळी जागा केलेली आहे.
हां. ओके.
हे पाणी असं असतंच.
हां, 12 महिने.
हा, 12 महिने म्हणजे असे थोडं वगळ असतात हे.
पाणी कंटिन्यू असतं का 12 महिने? ते पाणी कशासाठी
हां.
आणि हे थंडगार वाटतं इथे.
म्हणजे काय?
इथे आतमध्ये गेलात ना,
हां.
हो.
पूर्ण एसी सारखं वाटणार पूर्ण.
ओके.
इथे आतमध्ये कधी आला तर बसून पण बघा, इथे बसू शकता सगळ्यांना.
हा, गार गार वाटतंय, गार.
गार वाटतं इथं.
गार आहे पण इथे.
हा, एकदम गार वाटतं.
एसी पेक्षा कसं भारी वाटतंय इथे एसी.
एसी भारी, नॅचरल हवा भेटते याच्यातनं एकदम.
बरं.
आणि पूर्ण थंडगार. उन्हाळ्यात पण जरी आलात ना तरी तुम्हाला थंडच वाटणार.
बरं.
खूप छान आहे असं हे असं ठिकाणी.
हे काय आहे ते? इथे समोर महाराजांचं काय आहे?
आणि हे नमस्कार शिवभक्तांनो, या शिवतीर्थावर आपले स्वागत. या पवित्र स्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या लोकसंग्रह या गुणांचे स्मरण करा.
जय भवानी, जय शिवराय.
जय भवानी, जय शिवराय.
अच्छा.
हे माहितीये, गोल आहे ना, ह्या गोलमध्ये शीस तयार केली जायची.
हा.
चुन्याचं असं म्हणजे एक सिमेंट आता तर बोलतात तसं तयार केलं जायचं आणि ते दगडांना लावून दगड फिट केली जायची.
ओके.
काय दगड?
आणि काळे दगड बसवण्यासाठी हा जो चबुतरा बघताय ना,
अच्छा,
हा.
ह्या बसवण्यासाठी इकडे असा चुना तयार केला जायचा.
म्हणजे आता आपण जे सिमेंट लावतो ते पहिले त्या टायमिंगला चुना लावायचे.
सिमेंट लावतो ते चुना लावायचे आणि ते
बरं.
ओके ओके ओके
त्याने बांधायचे. किल्ला घेतलेला इंग्रजांवर लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला घेतलेला.
काय बोलतोय? ओके.
ओके. ते म्हणजे सगळे लक्ष येणार होतं.
हा, इथून पूर्ण अरबी समुद्र दिसतो
हा, अच्छा.
असं आहे. इथे पण आहे, इकडे राहायचे
म्हणजे ते बघ ना, मध्ये पण ग्राउंड बघ ना केवढं मोठं आहे ते. ते बघ अक्षय, आतमध्ये बघ ना केवढं, म्हणजे हे वाढ हे
हा.
रूम्स आहेत, रूम
झाले, रूम आहे.
हे रूम आहेत सगळे.
हे पण हॉल बघ, याचा हॉल बघ केवढा मोठा आहे.
आणि हा दरबार आहे,
ओके.
ओके, हा दरबार का?
दरबार भरतो. हा दरबार.
चला आपण दरबार बघूया आता.
दरबारामध्ये तुळस वगैरे बघ मध्येच कशी आहे सर्व हे.
ही आता लावलेली आहे नवीन, म्हणजे आत्ताच्या लोकांनी केलं.
ओके.
हे सर्व राहण्याच्या सोयी बी होत्या लोकांच्या.
अच्छा, म्हणजे सगळीकडे कुठल्या पण ह्याने, हा, चार चार पाच पाच रूम होते असे असे समुद्रात ना.
पूर्ण दिसतं. हा, पण आता रान आहे पुरं.
काय बघू.
म्हणजे जे पण येणार तो इकडून येणार दिसायचं त्याला.
हा, इकडून येणार. आणि हे सगळं लक्ष दिशावाला हे बुरुज सगळे बांधलेले, इथून पूर्ण लक्ष असायचा इंग्रजांनी बिंग्रजांना.
हा. ओके, समोरून जे पण पोर्तुगलची बोर्ड वगैरे येणार ते
हा, पोर्तुगाल ते
खरंच मानलं पाहिजे ना.
खूप डोका.
लोकांनी एवढं उंच बांधून.
इकडचा इतिहास वेगळा आहे.
खाली किती खोल आहे बघ ना.
खूप.
आणि जो कोण येईल
सांभाळून.
डायरेक्ट दरीच.
डायरेक्ट दरीत. हे बघा.
बहुत रिस्की आहे.
दगडाने ठेवलेली होती संभाजी महाराजांनी. संभाजी महाराजांना दरीवर नाही पेरलं. आता तो ब्रिज बनतोय तो बघा, डायरेक्ट तो बनतो ना समुद्राचा मार्ग, महामार्ग, गोवा टू मुंबई, तो असा जाणार.
कुठून उंची आहे.
तर मंडळी, काल गेलेलो वेंगुर्ल्याला आणि वेंगुर्ला खूप मला आवडला आणि पुन्हा जायची इच्छा आहे माझी. आणि त्याच्यानंतर आपण गेलो पहिले स्टार्टिंगला मंदिरामध्ये गेलो, तर मंदिर पण खूप भारी होता आणि फेब्रुवारीमध्ये त्याचा उत्सव असतो, मोठ्या जत्रा असते. आणि त्याच्यानंतर आपण गेलो जिथे महाराष्ट्र संपतो, अरबी समुद्र लागतो, ती पण भारी होतं. आणि त्याच्यानंतर आपण रेड्डीचा गणपती बाप्पा बघितला. आणि जे मला जास्तीत जास्ती आवडलं ते म्हणजे आपला गड खूप भारी होता, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि आपल्या मावळ्यांचा. तर मंडळी, पुन्हा पुन्हा जाण्याची माझी इच्छा आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त आवडेल. इथे संपवतो. Bye bye.